नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आज आहे घटस्थापना आणि या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापनेचा प्रत्यक्ष व्हिडिओ बघणार आहोत. घटस्थापनेमध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्याला घटाची स्थापना करायची असते आणि त्याच्या आजूबाजूला आपल्याला धन जे असतं ते पेरायचं असतं, ज्याला कोणी कोणी वेदिका म्हणतं, कोणी कोणी धान्य म्हणतं. तर अशा प्रकारे आपल्याला एका मातीच्या कुंडीमध्ये 5 प्रकारचे किंवा 7 प्रकारचे धान्य जे आहेत ते आपल्याला पेरायचे असतात. ते तुम्ही आदल्या दिवशी भिजू घातले तर 5 धान्य किंवा 9 धान्य तुम्ही यामध्ये वापरू शकता. गहू असेल, मूग असेल, हरभरे, जवस, तीळ, जे तुमच्याकडे धान्य अवेलेबल असेल तर त्या प्रकारचे धान्य तुम्ही या मातीमध्ये मिसळू शकता किंवा या मातीमध्ये तुम्ही पेरू शकता. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या मातीमध्ये किंवा या ज्या कुंडीमध्ये आपल्याला घटाची स्थापना करायची आहे, तर घट शक्यतो मातीचाच असायला हवा. घट आपण कधी स्टीलचा किंवा तांब्याचा शक्यतो वापरूच नाही. मातीचा घट जर आपण वापरला तर अतिशय उत्तम, कारण हा जो घट आपण घटस्थापना करणार आहोत तर मातीच्या घटामधून जे आहे ते पाणी पाझरतं आणि बाकीच्या घटामधून पाणी पाझरत नाही. तर अशा प्रकारचा मातीचा घट आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याला 9 वेढे जे आहे तर लाल आणि पिवळा जो धागा असतो, कोणी कोणी त्याला मौली म्हणतं, तर त्या मौलीचे 9 वेढे आपल्याला त्या घटाला बांधायचे असतात. त्यानंतर घटाला आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता लावायचे असतात. 5 बोटं लावायची असतात आपल्याला हळदीची आणि कुंकवाची. आणि या ज्या वेदिका आहेत किंवा जे धन आहे त्याला आपल्याला पहिल्याच दिवशी अशा प्रकारचं थोडं थोडं पाणी आपल्याला टाकायचं असतं. नंतरच्या दिवशी त्याला पाणी टाकायची कारण गरज नाही, कारण हा जो घट असतो मातीचा तर तो घट पाझरतो आणि त्या पाझरलेल्या पाण्यावरच आपलं धन जे आहे ते उगवत असतं. नंतर या घटामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आपल्याला टाकायची असते. त्यानंतर या घटावर आपल्याला कलश ठेवायचा असतो आणि याच घटावर आपल्याला माळा देखील अर्पण करायची असतात 9ही दिवस. तर बघा या ठिकाणी घट आपला संपूर्ण म्हणजे आपलं जे धान्य आहे ते पेरून झालेलं आहे आणि घट आपला रेडी आहे. आता इथे तुम्ही सेटअप बघू शकता. या ठिकाणी रेणुका देवी जी आहे आपलं कुलदैवत आहे, तर रेणुका देवीचा फोटो अगोदर या ठिकाणी स्थापन केलेला आहे. फोटोला व्यवस्थित पुसून हळदी कुंकू वगैरे अर्पण केलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात प्रथम आपल्याला या ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापनाही करायची असते. तर गणपती बाप्पांची आपण एका सुपारीच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी पूजा करून त्याला आपण हळदी कुंकू अर्पण केलेला आहे. त्यानंतर एक दुसरा तांब्याचा तांब्या घेतलेला आहे आणि त्या तांब्यामध्ये देखील फुल भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, तांदूळ असेल, त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी देखील त्या तांब्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये 5 विड्याची पानं जी आहे ती सुद्धा त्या तांब्यामध्ये टाकायची आहे आणि त्यावर एक ताटली घ्यायची आहे, छोटी प्लेट या ठिकाणी तुम्ही बघू शकता आणि त्या प्लेटमध्ये फुल भरून आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे आणि त्या तांदूळावर आपल्याला आपल्या कुलदेवीचा टाक ठेवायचा असतो. तर कुलदेवीचा टाक ठेवण्यासाठी 2 विड्याची जोड पानं घ्यायची आणि पूर्वेकडे देठ करून ती पानं ठेवायची असतात आणि त्या पानावर एक छोटीशी खारीक ठेवायची, जेणेकरून कुलदेवीचा टाक जो आहे तो झोपलेला नसेल. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तशा प्रकारे आपल्याला टाक ठेवायचा आहे. टाक आपण स्थापन करण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या कुळदेवीचा अभिषेक अगोदर करायचा आहे, कारण 9ही दिवस हा टाक किंवा हा जो घट जो आहे तो आपण हलवणार नाही आहोत. त्यामुळे अभिषेक करत असताना आपण दुधाचा आणि पाण्याचा वापर करून अभिषेक करू शकता. श्रीसूक्त तुम्हाला येत असेल संस्कृतमध्ये, मराठीमध्ये, तर ते श्रीसूक्त म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता किंवा मग नवार्णव मंत्राचा जप करत करत तुम्ही अभिषेक या टाकावर करू शकता. 108 वेळेस नवार्णव मंत्र म्हणून आपल्याला कुलदेवीच्या टाकावर या दिवशी अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्याच्या नंतर आपल्याला हा टाक जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. टाकाला व्यवस्थित हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी आपण विड्याची जोडपाने ठेवलेली आहे त्या ठिकाणी आपल्याला टाक स्थापन करायचा असतो. यानंतर या पूजेमध्ये महत्त्वाचं म्हणजे अखंड दिवा लावणं. अखंड दिवा आपल्याला 9 दिवसही लावायचा असतो, त्यामुळे योग्य दिवा, योग्य थोडा मोठा साईजचा दिवा यासाठी तुम्ही वापरू शकता. दिव्याची देखील आपल्याला व्यवस्थित पूजा करायची आहे. आपल्याला हळदी कुंकू दिव्याला अर्पण करायचं आहे आणि वात जी असते वातीला देखील आपल्याला थोडंसं हळदी कुंकू लावून दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला कुलदेवीची ओटी देखील आजच्या दिवशी भरायची असते. कोणी आजच्या दिवशी भरतं, कोणी अष्टमीच्या दिवशी भरतं, पण आज भरली तर अतिशय उत्तम. ओटीमध्ये आई भगवतीचे जे 16 अलंकार आहेत ते असेल, नारळ असेल, गजरा असेल, तो आपल्याला आई भगवतीला या ठिकाणी अर्पण करायचा असतो. त्यानंतर हा जो घट आपण तयार केलेला आहे तर तो आपल्याला पूजाच्या ठिकाणी ठेवायचा आहे. घटावर देखील आपल्याला 5 विड्याची पाने ठेवायची आहे. त्याच्यामध्ये सुपारी वगैरे आपण अगोदरच टाकलेली आहे, हळदी कुंकूसुद्धा टाकलेलं आहे आणि घटाची पूजासुद्धा केलेली आहे. त्यानंतर आपल्याला एका नारळाला हळदी कुंकू अर्पण करून नारळ आपल्याला त्याच्यावर ठेवायचं असतं. तुमच्याकडे जर अशा प्रकारचे मुखवटे असतील तर तुम्ही ते नारळाला या दिवशी लावू शकता. त्यानंतर आपल्याला घटाची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. गजरा जर तुमच्याकडे असेल, ओरिजिनल असेल ओरिजिनल किंवा डुप्लिकेट असेल तर तो गजरा देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर या पूजेमध्ये आपल्याला फुलं अर्पण करायची असतात. बघा, घटाला माळ कशी करायची याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घटासाठी माळ या दिवशी करायची असते. तर पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ असते. माळ ही नेहमी अशा प्रकारे बांधून आपल्याला करायची असते. सुईदोऱ्याचा वापर करून जनरली घटाची माळ ही करू नये. तर अशा प्रकारे ही माळ आपल्याला घटाला अर्पण करायची असतात आणि पुढचे 9 दिवससुद्धा अशाच प्रकारे दोऱ्याने बांधून माळा आपल्याला घटासाठी अर्पण करायच्या असतात. तर या ठिकाणी घटस्थापना जी आहे ती पूर्ण झालेली आहे. शास्त्रोक्त पद्धतीने या ठिकाणी आपण घटस्थापना केलेली. मांडणी झाल्याच्या नंतर संपूर्ण पूजा वगैरे झाल्याच्या नंतर शेवटी आपल्याला आई भगवतीची आरती करायची असते. त्यामध्ये अगोदर गणपती बाप्पांची आरती करायची, त्यानंतर दुर्गादेवीची आरती करायची, त्यानंतर तुम्हाला ज्या आरत्या येतात त्या तुम्ही करू शकता. 2 किंवा 3 किंवा 5 आरत्या या दिवशी तुम्ही करू शकता. तर पुढचे 9ही दिवस आपल्याला 9 दिवस आपल्याला 2 वेळेस सकाळी आणि संध्याकाळी आई भगवतीची आरतीही करायची आहे. आणि हा जो दिवा आहे, अखंड दिवा ज्याला आपण म्हणतो, तर तो आपल्याला शक्यतो विझू द्यायचा नाही.
आणि नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये शक्य असेल तर जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये कापूर जाळण्याचा प्रयत्न करावा, कारण कापूर जाळल्याने घरामध्ये सकारात्मकता येत असते. त्याचबरोबर आपल्याला दोनही वेळेस किंवा जास्तीत जास्त गोमूत्राचा वापर आपल्या घरामध्ये करायचा आहे. दोनही वेळेस तुम्ही सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये गोमूत्र जे आहे ते अवश्य शिंपडावं. त्यानंतर बघा, या 9 दिवसांमध्ये घटस्थापनेसोबतच आपल्याला आई भगवतीची सेवा देखील करायची आहे. तर या 9 दिवसामध्ये आपल्याला 14 पाठ श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे करायचे आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.